भगवंतानी रे पिंड घडीला धन त्या कृत्यासी, माई बापाने रे जन्म दिला बहुत सायाशी. माई बापाने रे जन्म दिला बहुत सायाशी. सुख सोळे रे नव्हते डोळे आकाशी भुवान. आयुष्याची तुटली दोरी मग आले मरण. आयुष्याची तुटली दोरी मग आले मरण. सटीच्या अक्षरा वाचून काय पाहिले ब्रह्म्यान. सटीच्या अक्षरा वाचून काय पाहिले ब्रह्म्यान. लैदी झाले कळले हरीला येवा घेऊन. लैदी झाले कळले हरीला येवा घेऊन. यमरायाचे रे चारी दूत आले नियाला. यमरायाचे रे चारी दूत आले नियाला. येऊन बसले उशा पायती खबर कळली आत्म्याला. येऊन बसले उशा पायती खबर कळली आत्म्याला. कुडी बोले आत्म्याला मुराळी आला नियाला. कुडी बोले आत्म्याला मुराळी आला नियाला. नाही कुणाचा पाठी आसरा जागाला पायाला. नाही कुणाचा पाठी आसरा जागाला पायाला. भाऊ रडतो रे भावासाठी पाठुंबा नाही. बहीण रडती रे चोळी बांगडी अंतरली बाई. बहीण रडती रे चोळी बांगडी अंतरली बाई. बायको रडती रे नवऱ्यासाठी सेज सुनी झाली. लहान लहान बाळाची हरीला दया नाही आली. लहान लहान बाळाची हरीला दया नाही आली. तीन दगड रे तिसरा सुगड पाणी ठेवील लवलाई. तीन दगड रे तिसरा सुगड पाणी ठेवील लवलाई. आंघोळ पांघोळ झाली रे उठली रडायाची घाई. आंघोळ पांघोळ झाली रे उठली रडायाची घाई. नगच येणार नगच जाण अवधूत जसा. नगच येणार नगच जाण अवधूत जसा.
कंबरचा करगुटा तोही तोडीला धसा धसा. कंबरचा करगुटा तोही तोडीला धसा धसा. मसन वट्यावर माल बांधिला चौरंगी खासा. मसन वट्यावर माल बांधिला चौरंगी खासा. नाही ठेविला रे दार दरवजा जाया उसासा. नाही ठेविला रे दार दरवजा जाया उसासा.